आज मी बनवत आहे महाराष्ट्राची फेमस अशी Puran Poli. चला तर मग पाहूयात. Puran Poli बनवण्यासाठी 1 चमचा मी इथं चणा डाळ घेतलेली आहे. ही अनपॉलिश्ड चणा डाळ आहे, तुम्ही कोणत्याही प्रकारची घेऊ शकता. ही डाळ आपण धुवून घेतली आणि ती एका कुकरमध्ये घालून घ्यायची आहे. याच्यामध्ये 3 कप पाणी घालायचं आहे आणि 1 चमचा तेल घालत आहे मी इथं. हे सगळं हलवून घ्यायचं आहे आणि आता झाकण लावून घ्यायचं आहे. याला 8 ते 10 शिट्ट्या मारून घ्यायच्या आहेत. जर तुम्ही भिजवलेली चणा डाळ वापरत असाल तर 5-6 शिट्ट्या तुम्ही मारू शकता. अशा प्रकारे आता आपल्या शिट्ट्या कंप्लीट झाल्या. हे कुकरला थंड होऊ द्यायचं आहे. फ्लेम बंद करून घेतलेली मी आता इथं आणि हळूवारपणे झाकण ओपन करायचं आहे. तुम्ही बघू शकता डाळ ही शिजलेली आहे. आता हे पाणी गाळून घ्यायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे तुम्ही गाळून घ्यायचं. हे जे खाली उरलेलं पाणी दिसतंय ते आपण आमटीसाठी, कटाची आमटी करताना वापरू शकतो. ही डाळ जी आहे ती तुम्ही बघू शकता खूप सुंदर रीतीने शिजलेली आहे. आता मी एक ताट घेतलेलं आहे आणि याच्यावरती मी 0.75 कप गूळ पावडर घेते आहे आणि हे सगळं मिक्स करते आहे आणि हे खालून दाब देऊन हे गाळून घ्यायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे एकत्र करत करत ते घोटून घ्यायचं, म्हणजे खालून एक थिक मटेरियल आपल्याला भेटतं. अशा प्रकारे मी या ठिकाणी ग्लासचा मागचा भाग जो असतो त्याने दाब देऊन हे सगळं पुरण जे आहे ते केलं आहे. आता हे सगळं एकत्र करून घेतलं थोडं कढई ठेवली आहे आणि ह्याच्यामध्ये आता 1 चमचा मी तेल घालून घेतलं आहे. लो फ्लेमवरती ठेवायचं आणि हे जे पुरण आपण रेडी केलेलं होतं ते ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. हे सगळं परतून घेऊयात. जर जास्ती पाणी राहिलेलं असेल तर थोडं आटवायला लागतं, पण तुम्ही या ठिकाणी बघू शकता की माझं पुरण व्यवस्थित झालेलं आहे. त्यामुळे मी आता फ्लेम बंद करते आहे. हे थंड होऊ द्यायचं आहे. परत एकदा मी या प्लेटमध्ये काढून घेते. यात इलायची पावडर 1 चमचा घालत आहे मी, तसंच अर्धा चमचा जायफळ पावडर घालत आहे आणि हे सगळं एकत्र करून घेत आहे आपण अशा प्रकारे. हे सगळं चांगलं असं मळून घ्यायचं आहे थंड होत असतानाच. आता आपण तोवर कणिक मळून घेऊ. त्यासाठी मी इथं 1 कप गव्हाचं पीठ घेत आहे आणि 1 कप मैदा घेत आहे. याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालत आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये 2 चमचे तेल घालून घ्यायचं आहे आणि हे देखील व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून अशा प्रकारे हलक्या हाताने मऊ अशी कणिक मळून घ्यायची आहे. आता कणिक मळून झाली आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे सॉफ्ट कणिक मळून घ्यायचे आहे. याला तेल लावून 10 मिनटं सुती कपड्याने झाकून ठेवू आपण. आता 10 मिनटे झालेली आहेत. आता ही कणिक परत एकदा मळून घ्यायची आहे आणि याचे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत.
अशा प्रकारे गोळे बनवून घेत आहे मी. आता पुरणाचे देखील त्याच आकाराचे गोळे बनवून घेत आहे मी इथे. तुम्ही बघू शकता दोन्ही समान साईजचे गोळे बनवून घेतले आहेत. आता गोळा घेऊन थोडासा कणकेमध्ये घेऊन आता मी अशा पद्धतीची एक पारी बनवत आहे. या पारीच्या मधोमध पुरणाचा गोळा ठेवायचा आहे आणि पारी बंद करून घ्यायची आहे अशा प्रकारे. थोडा थोडा हलक्या हाताने दाब द्यायचा आहे की जेणेकरून पारीचं तोंड आपल्याला बंद करून घ्यायचं इकडे अशा पद्धतीनं. थोडासा दाब देऊन आपण पिठामध्ये थोडंसं अशा प्रकारे लावून घेऊ पीठ आणि थोडंसं दाब देऊन घ्यायचं आहे अशा पद्धतीने, जेणेकरून पुरण हे सगळीकडे पसरेल. तुम्ही बघू शकता. आणि आता अलगद अशी पोळी लाटून घ्यायची आपण. आता पोळी भाजून घेते मी. तुम्ही बघू शकता पुरणपोळी खूप छान अशी फुलत आहे. तर वरून तूप लावून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूनी लावायचं आहे. व्यवस्थित भाजून घ्यायचे.
तुम्ही बघू शकता Puran Poli ही खूप छान झालेली आहे. तशीच जर तुम्हाला आणखीन दुसऱ्या पद्धतीने देखील पुरणपोळी लाटायची असेल तर तीही सांगते मी. अशा प्रकारे एक छोटी पुरी लाटतो तशी आपण लाटून घ्यायची इथे, तुम्ही बघू शकता. आणि दुसऱ्याही गोळ्याची मी सेम आकाराची पुरी लाटून घेते. तुम्ही बघू शकता दोन्ही सेम आकाराच्या पोळ्या लाटून इथे मी घेतलेल्या आहेत. याच्यावरती मी पुरण पसरून घेत आहे अशा पद्धतीनं. आणि दुसरी पुरी त्याच्यावरती ठेवून द्यायची आहे आणि त्या पुरीच्या कडा ज्या आहेत त्या अलगद अशा हाताने दाबून घ्यायच्या आहेत. ज्यांना पहिली पद्धत थोडी अवघड जात असेल तर त्यांनी या पद्धतीने देखील पुरणपोळ्या बनवू शकता. आता याला थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे, थोडासा दाब देऊन घेते आहे मी. आणि आता पोळी लाटून घ्यायची आहे. वरून तूप लावून घेते आहे मी. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे जरी तुम्ही केलीत तरी पुरण हे पुरेपूर कडेकोट भरलेलं आहे आणि त्यामुळे तुम्ही अशा प्रकारे जरी पुरणपोळी केली तरी तुम्ही खूप छान रीतीने एन्जॉय करू शकता. हे बघा, तर तयार आहे आपली Puran Poli. Thanks for watching.